shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. MIDC Nimbalak Chowk, Sahyadri Chowk, Gajanan colony चौकात फळ विक्रेते, भाजी विक्रेत्यांमुळे गर्दी होती. हा नगर मनमाड रस्ता आहे, त्यामुळे जड वाहनांची रेलचेल असते. अतिक्रमण हटाव मोहिमेमध्ये तेथील अतिक्रमणे हटविण्यात आली, त्यामुळे नागरिकांतून समाधान व्यक्त होत आहे. औद्योगिक वसाहतीत अनेक कंपन्या सुरू आहेत. सकाळी 8, दुपारी 2, संध्याकाळी 6 या दरम्यान शिफ्ट बदलतात, त्यावेळी मोठी गर्दी होते. नगर मनमाड हा मोठ्या वाहतुकीचा रस्ता आहे. या रस्त्यावरून जड वाहने कायम येतात. बायपास चौक जवळच आहे, तेथूनच जड वाहने येतात. औद्योगिक वसाहतीत फोर्जिंग कंपनी आहेत, त्यामुळे मोठे लोखंड घेऊन जाणारे ट्रेलर अनेकदा या रस्त्यावरून जातात. या रस्त्यावरून बोलेगाव फाटा चौकात कायम गर्दी असते. येथे रस्ताही अरुंद झाला आहे. बाजूला पेट्रोल पंप, दुसऱ्या बाजूला बोलेगावची कमान असलेल्या ठिकाणी अनेक दुकाने आहेत. त्यासमोर कायम गाड्या पार्क केल्या असतात. शिवाय या रस्त्यावर खड्डे कमी होत नाही, तसेच अनेकदा अपघात झालेले आहेत. अशाच पद्धतीने पुढे नागापूर चौक, तेथेही बाजार भरतो, तेथे अनेकदा अपघात झालेले आहेत. अशाच पद्धतीने पुढे नागापूर चौक, तेथेही भाजी बाजार भरतो. एका बाजूने भाजी बाजार तर दुसऱ्या बाजूने वडापाव तसेच इतर खाद्याची दुकाने आहेत. येथे असलेले ग्राहक रस्त्यावरच वाहने पार्क करत असून येथेही अपघात होऊ शकतात. या परिसरातील अतिक्रमणे हटविण्यात आली आहेत. पुतण्याला खोट्या गुन्ह्यात अटक केली असे म्हणत एकाने पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर अंगावर पेट्रोल टाकून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुधाकर त्रिंबक कोळगे असे त्यांचे नाव आहे. लोणी पोलीस ठाण्यात खोट्या गुन्ह्यात पुतण्याला अटक केली, त्यामुळे आरोपी सुधाकर कोळगे यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. त्यांनी अंगावर पेट्रोल ओतून घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केला असे पोलीस कॉन्स्टेबल अमोल आव्हाड यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे.
नगर अर्बन को-ऑपरेटिव्ह बँकेच्या खातेदार व ठेवीदारांनी त्यांच्या खात्यामध्ये जमा असलेली रक्कम DICGC क्लेमच्या माध्यमातून परत मिळवण्यासाठी आपापली KYC कागदपत्रे बँकेकडे जमा करण्याबाबत बँकेने आवाहन केले आहे. यापूर्वी बँक प्रशासनाने अनेकदा आवाहन करून देखील अद्याप अनेक ठेवीदार व खातेदारांनी आपली KYC कागदपत्रे बँकेकडे जमा न केल्यामुळे संबंधितांना रकमा परत करण्यात अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे सर्वच ठेवीदार व खातेदारांना पुन्हा ही कागदपत्रे द्यावीत. आपापली KYC कागदपत्रे व क्लेम फॉर्म बँकेच्या जवळच्या शाखेत अथवा मुख्यालयात 18 जून 2024 पर्यंत जमा करावेत. ही कागदपत्रे मुदतीत जमा न केल्यास खात्यातील रकमेचा दावा घेण्यास संबंधित खातेदार इच्छुक नसल्याचे व भविष्यात त्यावर दावा करणार नसल्याचे समजण्यात येईल. त्याचबरोबर बँकेच्या सर्व थकीत कर्जदार व जामीनदारांनी देखील आपापल्या कर्ज खात्यावरील थकबाकी रक्कम लवकरात लवकर भरून बँक प्रशासनास सहकार्य करावे व संभाव्य कायदेशीर कारवाई टाळावी, असे आवाहन बँकेचे अवसायक गणेश गायकवाड यांनी केलं आहे. अभ्यासासाठी पेन घेऊन येतो असे म्हणून घराबाहेर गेलेल्या अल्पवयीन मुलास फूस लावून पळवून नेल्याची घटना बोलेगाव परिसरात शुक्रवारी सकाळी 11:30 वाजता घडली. या प्रकरणी अल्पवयीन मुलाच्या वडिलांनी तोफखाना पोलिसांना दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 15 वर्षीय अल्पवयीन मुलगा हा घरात अभ्यास करीत असताना अभ्यासासाठी पेन घेऊन येतो असे सांगून तो सायकलवरून गेला, परंतु परत घरी आलाच नाही. अज्ञात व्यक्तीने त्यास फूस लावून पळवून नेल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. ही घटना बोलेगाव परिसरात घडली आहे. तारकपूर आगारातर्फे काढण्यात आलेली अयोध्या दर्शन यात्रा बस शुक्रवारी सकाळी 8 वाजता अयोध्येकडे मार्गस्थ झाली. ahmednagar विभागीय वाहतूक अधीक्षक कमलेश धनराळे व सुरक्षा व दक्षता अधिकारी धर्मा पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून यात्रेचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी भाविकांनी जय श्रीरामचा जयघोष केला. तारकपूर आगारातर्फे अयोध्या, काशी, प्रयागराज यासह उज्जैन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर व ममलेश्वर या 3 ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाची सोय असणारी अयोध्या दर्शन यात्रा आयोजित करण्यात येते. मार्च महिन्यात मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर शुक्रवारी आगारातर्फे ही दुसरी दर्शन यात्रा बस सोडण्यात आली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथंच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.